विशेष व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात येईल. हा कार्यक्रम मोठ्या थाटात होणार आहे. संगीता बिजलानी जे एक प्रसिद्ध सिने अभिनेत्री आहे, ते चीफ गेस्ट असणार आहे. त्याशिवाय अजून काही गणमान्य व्यक्ती तिकडे उपस्थित राहतील. हा जो कार्यक्रम आहे याच्या मागचा उद्देश सामाजिक आहे. या कार्यक्रमातनं जे पैसे गोळा होणार आहेत त्याच्यातनं लायन्सचे जे वेगवेगळे सेवा कार्य आहेत त्याच्यात हे पैसे वापरले जाणार. मुख्यतः दोन कार्यक्रम यावर्षी आपण आणलेले आहेत. पहिला आहे धर्मपुत्र अभियान. हा कार्यक्रम जे ज्येष्ठ नागरिक एकटे राहतात, पुण्यासारख्या शहरात आपण बघितलं जवळपास 40 ते 50 हजार ज्येष्ठ नागरिक आहेत जे एकटे राहतात. त्यांचे मुलं, त्यांचे परिवार त्यांच्या बरोबर नाहीत, काही परदेशात आहे, काही शिक्षणासाठी गेलेले आहेत, काही स्थायिक झालेले आहेत. असे जे एकटे राहणारे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्याशी संवाद करणं, त्यांची देखभाल करणं हा त्याचा कार्य आहे. या धर्मपुत्र अभियानमध्ये.